प्रकल्प अधिकारी शहापूर यांच्या लेखीपत्राने मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या मोर्चाला तात्पुरती स्थगिती. शहापूर तालुक्यातील आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या आंबिवली गोकुळगाव आश्रमशाळा येथे मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाच्या सदस्यांनी 16/7/2025 रोजी भेट देऊन पाहणी केली असता तेथील असुविधांबाबत प्रकल्प अधिकारी शहापूर यांच्याकडे निवेदनाद्वारे कारवाई करण्यासाठी तक्रार दाखल केली असता त्यात आदिवासी मुलांना भेडसावणाऱ्या समस्या, आश्रमशाळेतून मिळणाऱ्या सोयीसुविधा का मिळत नाहीत, तसेच आदिवासी मुले मुख्य प्रवाहात कधी येतील, त्यांच्या शिक्षणावर होणारे परिणाम याबाबत चर्चा करण्यासाठी तसेच निवेदनानुसार काय कारवाई केली याचा अहवाल आणि त्यांना दिलेल्या नोटिसा यांची तपासणी करून तसेच झालेल्या शिष्टमंडळाच्या आणि अधिकाऱ्यांच्या बैठकीत मुख्याध्यापक व श्री अधीक्षिका यांना 7 दिवसांच्या सक्तीची रजेवर पाठवण्याचा निर्णय घेतला. तसेच 8 दिवसांचा कालावधी देऊन 8 दिवसात कारवाई करण्याचे लेखी पत्र शिष्टमंडळात प्राप्त करून घेतले. तसेच 8 दिवसात कारवाई झाल्यास मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा जोरदार आंदोलन करेल असे शिष्टमंडळाकडून सांगण्यात आले.
भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष लाल बावटा शहापूर तालुका कमिटी गोकुळगाव आंबिवले येथे जो आश्रमशाळेवर जो प्रकार घडला होता त्या संदर्भात आपला मार्क्सवादी लेनिनवादी पक्षाकडनं आंदोलन आपण पुकारलं होतं. परंतु आज काल चर्चेचं पत्र काढून प्रकल्प अधिकाऱ्याशी चर्चा झाली. त्यानंतर संबंधित अधिकारी त्याच्यावर आम्ही कारवाई करायची मागणी केली होती. परंतु जे त्यांनी आता पत्र जे काढलेलं आहे त्याच्यावर मुख्याध्यापक तसेच अधीक्षिका श्री यांना सक्तीच्या रजेवर पाठवलेलं आहे आणि 8 दिवसाचा त्यांना कालावधी दिलेला आहे. 8 दिवसानंतर जर कुठली कारवाई झाली नाही तर मार्क्सवादी लेनिनवादी पक्ष हा मोठ्या संख्येने इथे आंदोलन करेल.